महाराष्ट्रातील पत्रकारांच्या नव्या पिढीच्या करिअर आणि कल्याण कल्याणासाठी स्थापन झालेल्या प्रतिबिंब प्रतिष्ठानचा भव्य लोकार्पण सोहळा आणि महाराष्ट्र महागौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस वितरण समारंभ रविवार दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी जे डब्ल्यू मॅरियट पुणे येथे संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री व संसदीय कार्यमंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या शुभहस्ते होणार आहे. अध्यक्षस्थान महाराष्ट्र विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे हे भूषवणार आहेत. विशेष उपस्थिती व पुरस्कार वितरण ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे, पुणे शहर पोलीस आयुक्त अमितेश कुमार, आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे या मान्यवरांच्या शुभहस्ते होणार आहे. अशी माहिती प्रतिबिंब प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष व डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष राजा माने व डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे राज्य उपाध्यक्ष सतीशभाऊ सावंत यांनी दिले. हा सोहळा डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र मुंबई यांच्या पुढाकारानं आयोजित करण्यात आलाय. समाजाच्या विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय योगदान देणाऱ्या व्यक्तींना महाराष्ट्र महागौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस, महाराष्ट्र महागौरव पत्रकारिता पुरस्कार दोन हजार पंचवीस आणि डिजिटल स्टार पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. प्रतिबिंब प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी सांगितलं, हा सोहळा केवळ पुरस्कार वितरणापुरता मर्यादित नसून पत्रकारिता व समाजसेवेच्या क्षेत्रात कार्य करणाऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. नव्या पिढीला दिशा देणारा, समाज परिवर्तनाच्या प्रक्रियेत सक्रिय सहभाग निर्माण करणारा हा उपक्रम ठरणार आहे. कार्यक्रमात प्रतिबिंब प्रतिष्ठानचा लोकार्पण सोहळा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते संपन्न होईल. त्यानंतर महाराष्ट्र महागौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस विविध क्षेत्रातील मान्यवरांना प्रदान करण्यात येतील. हा उपक्रम नव्या पिढीच्या पत्रकारांसाठी मार्गदर्शक ठरेल आणि त्यांच्यासाठी नवी आशा निर्माण करेल, असा विश्वास डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक राजा माने यांनी व्यक्त केला. महाराष्ट्र महागौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस पुरस्कार विजेते पालघरचे प्राचार्य डॉक्टर किरण सावे यांना आदिवासी भागातील शिक्षण क्षेत्रात उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल पुरस्कार देण्यात येणार आहे. बिग हिट मीडिया कला व मनोरंजन क्षेत्रासाठी अनुष्का सोलवट यांना हा पुरस्कार देण्यात येतोय. कला व मनोरंजन क्षेत्रातील कार्यासाठी ऋतिक मनी, कला मनोरंजन क्षेत्रातील कार्यासाठी अनिल मनी यांना पुरस्कार देण्यात येतोय. तृतीयपंथी व देहविक्री क्षेत्रातील महिलांसाठी केलेल्या कार्याबद्दल बार्शी येथील सचिन वायकुळे, शिक्षण व ग्रामविकास कार्यासाठी कंधार नांदेड येथील प्राध्यापक डॉक्टर पुरुषोत्तम धोंडगे, भटक्या विमुक्त जमातीसाठी कार्य केल्याबद्दल नळदुर्ग धाराशिव येथील उमाकांत मिटकर, महिला सक्षमीकरण व समाजसेवा कार्याबद्दल सोलापूर येथील मोहन डांगरे, युवा उद्योजक बांधकाम व सामाजिक कार्याबद्दल महाबळेश्वर येथील प्रशांत मोरे, सामाजिक कार्याबद्दल जामखेड येथील संजय कोठारी, साखर उद्योग क्षेत्रातील कार्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथील नामदेवराव खराडे, चिक्की उद्योगासाठी पाचगणी येथील स्वप्नील परदेशी, शिक्षण क्रीडा व साहित्य क्षेत्रातील कार्याबद्दल छत्रपती संभाजीनगर येथील विजय राऊत, बेघर मनोरुग्ण पुनर्वसन कार्याबद्दल यवतमाळ येथील संदीप शिंदे, प्रगत व सेंद्रिय शेतीबद्दल बीड येथील शिवराम घोडके, बेवारस मनोरुग्ण पुनर्वसन कार्यासाठी सोलापूर येथील अतिश शिरसाट, श्री विघ्नहर साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक म्हणून भास्कर घुले, ग्रामविकास व समाजसेवा या कार्यासाठी बार्शी येथील संतोष ठोंबरे, सहकारी साखर कारखाना व्यवस्थापन कार्याबद्दल कोरेगावचे मानसिंगराव चव्हाण, निराधार पुनर्वसन दिव्यवंदना आधार फाउंडेशन कार्यातील उत्कृष्ट कामगिरीबद्दल गडचिरोलीचे शुभम पसारकर यांना हे पुरस्कार देण्यात येणार आहेत. महाराष्ट्र महागौरव पत्रकारिता पुरस्कार दोन हजार पंचवीस मध्ये मुंबई एबीपी माझाच्या संपादिका सरिता कौशिक, मुंबई आज तकचे संपादक साहिल जोशी, छत्रपती संभाजीनगरचे ज्येष्ठ पत्रकार संजीव उन्हाळे, Kolhapur लोकमतचे ज्येष्ठ पत्रकार भारत चव्हाण, मुंबई विधिमंडळ वार्ताहर संघ मंत्रालय अध्यक्ष दिलीप सपाटे, डिजिटल स्टार पुरस्कार प्राप्त मान्यवरांमध्ये पोलीस नामाचे नितीन पाटील, लोकमत डिजिटलचे अश्विनी जाधव, महाराष्ट्र टाइम डिज-, डिजिटलचे अभिजित दराडे, लेट्सअप डिजिटलचे विष्णू सानप, मुंबई तक डिजिटलचे ओमकार वाबळे यांना पुरस्कार देण्यात येणार आहे. संयोजन समितीचे संस्थापक अध्यक्ष, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना प्रतिबिंब प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजा माने या कार्यक्रमाचे सं-, आयोजक आहेत. या कार्यक्रमासाठी संयोजन समितीचे पदाधिकारी राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत, सचिव महेश कुगावकर, राज्य उपाध्यक्ष नंदकुमार सुतार, राज्य सहसचिव केतन महामुनी, राज्य संघटक श्यामल खैरनार, राष्ट्रीय संघटक राजू वाघमारे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विकास भोसले, राज्य सहसंघटक तेजस राऊत, राज्य समन्वयक इक्बाल शेख, प्रतिबिंब प्रतिष्ठानचे सचिव दीपक नलावडे, राज्य कार्यकारिणी सदस्य अमोल पाटील, पश्चिम महाराष्ट्र उपसचिव अजिंक्य स्वामी, पुणे जिल्हाध्यक्ष गणेश हुबे, पिंपरी चिंचवड अध्यक्ष प्रशांत साळुंके हे मान्यवर उपस्थित राहणार आहेत.
राजा माने, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आणि त्याचबरोबर प्रतिबिंब प्रतिष्ठान हे पत्रकारांच्या मुलामुलींसाठी आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी स्थापन झालेल्या या प्रतिष्ठानचा मी संस्थापक अध्यक्ष आहे. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या भिलार, महाबळेश्वर आणि त्यानंतर Kolhapur अधिवेशनानंतर झालेल्या या अधिवेशनात झालेल्या निर्णयानुसार प्रतिबिंब प्रतिष्ठान की जे राज्यातल्या पत्रकारांच्या मुलामुलींसाठी कार्यरत राहील, की मुलींचं करिअर असेल, शिक्षण असेल, मुलांचा खेळ कला क्षेत्रात ज्या ज्या ठिकाणी पत्रकार म्हणून पत्रकाराचं कुटुंब आणि पत्रकार कमी पडतो अशा ठिकाणी सहाय्य करेल अशा प्रकारचं प्रतिष्ठान म्हणून प्रति प्रतिबिंब प्रतिष्ठानची स्थापना आम्ही केलेली आहे. येत्या पंचवीस तारखेला पुण्यात राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, त्याचबरोबर पंतप्रधान आयुष्यमान मिशनचे राज्याचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे, पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार आणि त्याचबरोबर आपल्या विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे यांच्या उपस्थितीत आपण या प्रतिष्ठानचं लोकार्पण करतोय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्र महागौरव पुरस्कारांचं देखील वितरण आम्ही करणार आहोत की ज्याच्यामध्ये सामाजिक, सांस्कृतिक, कला क्षेत्रातील राज्यातल्या मान्यवरांना हे पुरस्कार दिले जातील. त्याचबरोबर महाराष्ट्र पत्रकारिता महागौरव पुरस्कार की ज्यामध्ये ए बी पी माझाच्या सरिता कौशिक आहेत, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचे संजीव उन्हाळे आहेत, Kolhapur चे भारत चव्हाण आहेत आणि विधिमंडळ मंत्रालय व विधिमंडळ वार्ताहर संघाचे अध्यक्ष दिलीप सपाटे हे देखील आहेत आणि स्टार डिजिटल पत्रकारितेत ज्यांनी नाव केलेलं आहे, डिजिटल पत्रकारितेत ज्यांनी मोलाचं योगदान दिलेलं आहे, अशा डिजिटल पत्रकारांना देखील आपण पुरस्कार देतोय. त्याच्यामध्ये पोलीस नामाचे नितीन पाटील, लोकमत डिजिटलच्या अश्विनी जाधव, मटा डिजिटलचे अभिजित दराडे, लेट्सअप डिजिटलचे विष्णू सानप आणि मुंबई तक डिजिटलचे ओंकार वाबळे यांचा गौरव आपण पुरस्कार देऊन त्या कार्यक्रमात करणार आहोत. धन्यवाद.